सुटला. भव्य आणि दिव्य अशा करंजेपुलकरांच्या मैदानातील गाडी क्रमांक सतरा सुटला आणि सतरा मध्ये पाच गाड्या आणि पाच गाड्यांमध्ये पुन्हा एकदा सुंदर अशी लढत चालवली. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. पर्याला हरण्या पळतोय, आडियाला नंद्याची गाडी अतिशय सुंदर. गाडी क्रमांक सतराचा निकाल आहे. तास क्रमांक सहा वरती धावलेली गाडी विजूभाऊ कांबळे, ओमकार सेठ मोरे, पीके कंपनी, महाराष्ट्र राज्य या गाडीचा एक नंबर आला. विजेत्या बैल विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसणाऱ्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पाली मोर हरण्या ग्रुप मुळशी, मुळशीकरांच्या या ठिकाणी हरण्या पाला आणि ते जोडीला आदत कोण पळालाय, आपल्या वासरांचं नाव सांगून जायचंय.